हे बघा, आमच्या ब्रह्मकमळला फर्स्ट कळी आली आहे, पहिल्यांदा कळी आली आहे. आम्ही याचं जवळजवळ दीड वर्षापासून वेट करत होतो आणि आम्हाला खूप खूप जास्त आनंद झाला आहे की कळी आली आहे. म्हणजे आम्ही बाप्पाला आमच्या आता हे पहिलं फूल वाहणार आहोत. अतिशय सुंदर असं वातावरण पण झालं आहे पावसाळी, मे महिन्यात पावसाळा असं झालं आहे.
ब्रह्मकमळाचं प्राचीन महत्त्व आहे. सृष्टीची सुरुवात ब्रह्मदेवाच्या जन्मापासून झाली असं म्हणतात. पुराणांनुसार सृष्टीचा आरंभ कमळातून झाला असं मानलं जातं. भगवान विष्णूच्या नाभीतून उमललेल्या कमळावर ब्रह्मदेव प्रकट झाले आणि म्हणूनच या फुलाला ब्रम्हकमळ असं नाव पडलं. आणि म्हणूनच ब्रम्हकमळ हे सृष्टीची निर्मिती आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. ब्रह्मकमळाचा उल्लेख स्कंदपुराण, पद्मपुराण आणि महाभारतात सुद्धा आढळतो. हे फूल जे आहे ते बद्रीनाथ, केदारनाथ आणि वैष्णोदेवी येथील विशेष पूजेसाठी वापरले जाते. आणि दुर्गा सप्तशतीमध्ये म्हटलं आहे की देवीला ब्रम्हकमळ अर्पण केल्यास इच्छित फल प्राप्त होते. तसेच हे जे ब्रम्हकमळ फूल आहे ते हिमालयात तीन हजार मीटर उंचीवर ज्या डोंगररांगा आहेत तिथे आढळते विशेष करून. आणि आपल्याकडे जे ब्रह्मकमळाचं फूल येतं ते वेगळ्या पद्धतीचं असतं, पण त्याला देखील तितकंच महत्त्व आहे जितकं हिमालयातील ब्रह्मकमळाला. ब्रम्हकमळ जे आहे हे सहस्रसार चक्र याचं प्रतीक मानलं जातं. आणि जे ध्यान धारणा करतात म्हणजे योग करतात, तर असं मानलं जातं की जेव्हा सहस्रार चक्र उघडतं तेव्हा ब्रम्हकमळ फुलल्यासारखं वाटतं आणि तशी अनुभूती येते. त्यामुळे हे फूल आध्यात्मिक जागृती, मोक्ष आणि शुद्ध बुद्धीचे प्रतीक मानले जाते. प्राचीन ऋषीमुनी ब्रह्मकमळाला देवकमळ म्हणत, कारण ते एक विशिष्ट ऊर्जेसाठी फुलत असतं असं त्यांची मान्यता होती. आणि हे जे फुल आहे ते वर्षातून एकदा फुलतं आणि काही तासांसाठीच ते फुलत असतं. आणि त्याला असं मानलं जातं की दैवी वेळेतील उपस्थितीचं प्रतीक देखील त्याला मानलं जातं. ब्रह्मकमळाला एक धार्मिक महत्त्व आहे आणि असं मानलं जातं की ज्याच्या घरी हे फुल उमलतं त्याच्या घरी देवाचा एक विशेष कृपा आशीर्वाद असतो. आणि ह्या फुलाचं फक्त सौंदर्यच नाही तर आयुर्वेदातही तितकंच महत्त्व आहे. याचा उपयोग सूज, ताप आणि दुखण्यावर औषध म्हणून केला जातो.
अशी देखील मान्यता आहे की ब्रह्मकमळावरून की भगवान ब्रह्मा जे होते त्यांचा जन्म कमळावरून झाला आणि म्हणूनच हे फूल त्यांच्या नावाने ओळखलं जातं. आणि हे फूल मग सर्जनशीलतेचे, निर्मितीचे व आध्यात्मिक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. आणि ह्या फुलाची रचना जर आपण बघितली तर हे जे फूल आहे ते पानालाच त्याची कळी येत असते आणि रात्रीच हे फूल उमलत असतं आणि रात्रीतून काही तासानंतर ते कोमेजून जातं. आणि याला देवी देवतांच्या पूजेसाठी अत्यंत खूप महत्त्व आहे ह्या फुलाचं.